महाविकास आघाडीला खूप मोठं यश मिळालेलं आहे खरं म्हणजे जनतेनं ज्या पत्तीनं देशाच्या पातळीवरच जे, जे राजकारण आहे त्याच्या विरुद्ध सुद्धा आपलं मत नोंदवलं आहे राज्यामध्ये सुद्धा जसं सरकार आलं हे नवीन सरकार आणण्याचा प्रयत्न केला आणि चुकीच्या पत्तीनं काही पायंडे पाडण्याचा प्रयत्न केला त्याला सुद्धा जनतेचा विरोध होता हे सिद्ध झालेलं आहे आणि त्याचा सगळ्याचा परिपाक महाविकास आघाडीच्या पाठीशी जनता भक्कम उभी राहिली हाच निर्णय जनतेनं दिलेला दिसतोय शिर्डीमध्ये आणि नगरमध्येही मोठ्या प्रकारे आपला विजय होता नाही नाही शिर्डीचा विजय आमचा भाऊसाहेबचावर एक कार्यकर्ता म्हणून लोकांमध्ये राहणारा रह कार्यकर्ता होता जरी खासदार नव्हते तरी संपर्क त्यांनी तुटू दिला नाही आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी खूप चांगलं काम हे या मतदारसंघामध्ये केलं आणि त्याचा तो विजय त्यांचा आहे सगळ्यांनी केलं महाविकास आघाडी म्हणून दक्षिण नगर जो आहे तो जास्त अटीतटीचा आपल्याला वाटतो परंतु लंकेंचं नेतृत्व पुढं कसं आलं त्याचा विचार केला पाहिजे लंके स्वतः कार्यकर्ता म्हणून कोरोनाच्या काळात केलेलं काम तर आहेच आहे परंतु ज्या पद्धतीनं समजू शकतो मी की सुजय विखे हे तरुण खासदार होते काही चुकलं असेल तर ते समजू शकतो आपण परंतु त्यापेक्षा सुद्धा राधाकृष्ण विखे पाटील हे ज्यावेळेस मंत्री झाले आणि मंत्री झाल्यानंतर त्यांचं वागणं होतं ते दहशतीचं होतं लोकांना त्रासदायक असं होतं प्रशासनाचा अत्यंत गैरवापर ते करत होते आणि त्याच्यातूनच जो पारनेर तालुक्यामध्ये त्रास होत होता त्याच्यातून लंकेंचं नेतृत्व पुढे आलं ते सर्व तालुक्यांमध्ये माहिती झाले ते फिरले त्यामध्ये आणि त्यांच्या या दहशतीच्या वातावरणामधून चुकीच्या पद्धतीनं प्रशासन चालवण्याच्या पद्धतीमुळं सरकार म्हणून दहशत निर्माण करायला गेले ते पण तो पर्यायानं एक नेतृत्व पुढे आलं आणि परभवाला सामोरं जावं लागलं त्यांना ही वस्तुस्थिती आहे आपण म्हणालो आता जिल्ह्यातल्या दहशतीचं झाकण उडवा उडाले अजून थोडं उडवायचं राहिलंय बाकीच्या थोडं उडवायचंय ते उडवू आता लवकरच राज्यामध्ये खूप यश मिळत आहे पण जी कारण आहेत की काँग्रेसला मोठा यश या ठिकाणी मिळाले हो आहे आहे काँग्रेस काँग्रेस हा विचार जो तो तो विचार हा कायम टिकणारा विचार आहे शाश्वत विचार आहे त्याला ताकद देणं हे सगळ्या जनतेच काम आहे आणि आम्ही सुद्धा त्या दृष्टीनं काम केलं पाहिजे आम्ही जर काम करू शकलोच येतोप्याना चांगल्या पद्धतीनं तर काँग्रेस शेवटी काँग्रेसच हा विचार आहे का जो देशाला राज्याला पुढे घेऊन जाऊ शकतो मुख्यमंत्री टीका करताय की विरोधकांनी अपप्रचार केला मुख्यमंत्री म्हणताय की विरोधकांनी अपप्रचार केला नाही नाही आता मुख्यमंत्र्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की सरकार बनवताना त्यांचा रोल अत्यंत महत्वाचा असेल आता कसं बनलं ते सरकार त्यांना माहिती आहे मुख्यमंत्र्यांना सुद्धा माहिती आहे की रोल कसा होता त्यांचा कसे ते का गेले काय काय घडलं त्याच्यामध्ये ते काय वेगळं सांगण्याची आवश्यकता खरी कारण मुख्यमंत्र्यांना माहिती आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माहिती आहे की कसं सरकार बनलं का बनलं परंतु जनतेला हे सुद्धा माहिती आहे फक्त जनतेला आवडलं नाही जनतेने निर्णय दिला सर विधानसभेला अधिक काही यश मिळेल असं वाटतं विधानसभेला महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होईल शंभर टक्के